नमस्कार. आज लोकसभेचे निकाल आहे. निकाल भाऊ काही बी लागो, अगाऊ जास्त टेन्शन घ्यायचं नाही आणि गावातल्या आपल्या दोस्त मित्रासोबत खाजून घ्यायचं नाही. हे नेते निवडून आल्यावर एकाच ताटात जेवते, एकाच ताटात खाते आणि एकाच टमरेटनं हागाले जाते. त्याच्यामुळे हे निवडून आल्याच्या नंतर आपण कार्यकर्ता म्हणून इकडं गावातच ताणताण करायचं काही काम नाही आहे. निवडणुकीचा रिझल्ट काही बी लागो, तिकडं मोदी निवडून येवो का तिकडं अजून कोणतं सरकार निवडून येवो इंडिया अलायन्सचं, हे ठीक आहे. आपल्यासाठी आल्यानंतर ठीक आहे, आपल्यासाठी जे करण ते चांगलं करण, योग्य करण, ते नंतरची गोष्ट आहे. पण निवडणूक आल्यानंतर मग याचं सरकार बसन, मग माई सीट पडली, मग लोकांना आता सट्टे बाजारात पैसे लावले आहे, मग मी हारलो, ठीक आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टीवरून गावाच्या चौकात आपल्या चांगल्या मित्रासोबत आपण दुश्मनी घेतो. हे आगाऊचे धंदे कुठाने करायचे नाही. ठीक आहे, आपण कार्यकर्ता म्हणून या गावा, ठीक आहे, या देशाचे सुज्ञ नागरिक म्हणून, ठीक आहे, आपण एक चांगली जबाबदारी पार पाडायची आणि आपल्या गावात शांततेचं आणि सलोख्याचं वातावरण ठेवायचं. ठीक आहे, नेता कोणता बी आला, ठीक आहे, तर तुमचे काम करणच याची काही गॅरंटी नाही. काही नेते काम करते आणि काही नेते नुसते तिथं अलालासारखे जाऊन बसते. त्याच्यामुळे ठीक आहे, आपणच इकडं गावात भांडत राहतो कार्यकर्ता म्हणून. म्हणून निकाल काही बी लागू द्या, काही टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे, जर एकदमच विरोधाभास निकाल लागला तर मग या देशात काही बी होऊ शकते. कारण आता सध्या वातावरण तसंच आहे का हे प्रोपोगंडा आता राबून राहिले सध्या, एवढ्या सीटा येईन, तेवढ्या सीटा येईन, असा माहोल क्रिएट करून राहिले लोकांमध्ये. ठीक आहे, सायकॉलॉजिकल इम्पॅक्ट करून राहिले का आमच्या सीटा येईनच. तर ते ठीक आहे, मग त्या देशात मग जसं श्रीलंकेत झालं, ठीक आहे, जसं इतर देशात सिव्हिल वॉर झाले, तसं माझ्या देशात झाले नाही पाहिजे, मी अशीच अपेक्षा करतो. आणि निकाल ज्या लोकांना ह्या 10 वर्षात त्याच्यावर जे अन्याय झाले, ठीक आहे, शेतकऱ्याचे शेतमालाचे भाव असो, ठीक आहे, तो भाव वाढला नाही, मग तो सोयाबीनचा असो, कापसाचा असो, कांद्याचा असो का तुरीचा असो, त्याच्यानंतर चण्याचा असो, त्याच्यानंतर वाढलेल्या DAPच्या आणि खताच्या बॅगाचे भाव असो, आत्ता सरकारनं इलेक्शनमध्ये 200 रुपये वाढवले, पेट्रोल डिझेलचे भाव असो, सिलेंडरचे भाव असो, ठीक आहे, त्याच्यानंतर अग्निवीरसारखी योजना आणली, बेरोजगार पोट्याला रस्त्यावर आणलं, एकही, ठीक आहे, म्हणजे मोठ्याल्या भरत्या घेतल्या नाही गव्हर्नमेंटच्या आणि घेतल्या तर त्याच्यात दुनियाभराचे भ्रष्टाचार केले आणि जनसामान्य माणसावर जागोजागी टॅक्स लावले. त्याच्यामुळे ठीक आहे, हे जे सध्या या देशात वातावरण होतं हे टोटली मोदीच्या विरोधात लाट होती. आणि याच्यात जर, ठीक आहे, TV news channel एवढाला पेरत असन का इथं 355, 360 जागा BJPच्या येत आहे, तर मला नाही वाटत का हे, ठीक आहे, सत्य आहे.
म्हणून सत्यता पडताळून याने एक्झिट पोल द्यायला पाहिजे होते. मी आताच पाहिलं का त्या तामिळनाडूमध्ये काँग्रेस लढणार आहे नऊ जागा आणि त्या आजतकवाल्यानं तिथं जिंकून येणार आहे 15 जागा असं दाखवलं. आता काँग्रेसच्या जागाच नऊ आहे तर काँग्रेस 15 जिंकून कुठे येईन? हरियाणामध्ये तसंच, ठीक आहे. माझ्यापाशी डायरेक्ट स्क्रीनशॉट आहे त्याचे. तर तुम्ही विचार करा का हे एक्झिट पोल द्यायला इतकी घाई कशी, का तुम्हाला अजून तिथं जागा किती आहे हे माहीत नाही आणि तुम्ही आपल्या मतानं जागा देऊन राहिले. म्हणून प्रचंड लोकांचा रोष, ठीक आहे, हे जे मुद्दे आहे मी तुम्हाला सांगितले याच्यावर होता लोकांचा आणि तो रोष मतदानातून व्यक्त होईल आणि हे सर्व व्यक्त झालेलं मतदान, ठीक आहे, आजच्या इलेक्शनमध्ये दिसून पडन. ठीक आहे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, याच्यासाठी निवडणूक प्रक्रियेचा वरचा विश्वास भारतीय लोकांचा जिवंत राहिला पाहिजे. जर प्रचंड लोकांचा रोष असताना जर, ठीक आहे, वेगळेच काहीतरी रिझल्ट लागत असेल तर मग मात्र, ठीक आहे, निवडणुकीच्या प्रमाणात प्रचंड घट विधानसभेच्या इलेक्शनले होऊ शकते असं मला वाटते. त्याच्यामुळे आपल्या दोस्त मित्राले जपून ठेवा. शेवटी आपले दोस्त मित्र गावगाड्यातले माणसं कामी येते. ठीक आहे, या निवडणुकीच्या भानगडीत आपल्या दोस्त मित्रासोबत खाजून घेऊ नका, त्याच्यासोबत दुश्मनी घेऊ नका. ठीक आहे, एकोप्यानं राहा, सलोख्यानं राहा आणि एक चांगलं वातावरण गावात टिकून ठेवा. रिझल्ट काही बी लागो, ठीक आहे, आपण आपलं काम करायचं. हे नेते गीते आपल्या घरी खाले आणून देत नाही आणि आपलं घर काही ते भरत नाही, ते त्याचं घर भरते. त्याच्यामुळे लोड घ्यायचं नाही. ठीक आहे, त्याची आपलं संबंध कायम ठेवून समोर आपल्याला प्रपंच चालवायचा आहे आणि पुन्हा या लोकांना तिथं, ठीक आहे, मुद्दे आपले उचलले पाहिजे. याच्यासाठी आपण यायले मतदान दिलं. तर यायले मतदान दिल्यावर निवडून आल्यावर तुमची जबाबदारी आहे का यायले, ठीक आहे, यायनं जर तुमचे प्रश्न संसदेत विचारले नाही तर अर्ध्या रस्त्यात आडवं होऊन यायले प्रश्न विचारा. ठीक आहे, ह्या भारतीय संविधानाने तुम्हाला हक्क दिला आहे. ठीक आहे, मी कोण्याही पार्टीत असो पण मी तुम्हाला संविधान सांगतो. ठीक आहे, मी जसं बोलतो तसं तुम्हीही बोलायला शिका, एवढंच मी म्हणीन. ठीक आहे, म्हणून ठीक आहे, उद्या भारताच्या लोकशाहीच्या, ठीक आहे, लोकशाहीचा मोठ्या महोत्सवाचा, ठीक आहे, हा शेवटला दिवस म्हणजे रिझल्टचा दिवस आहे. तर या दिवशी तुम्ही सर्वांनी एकोप्यानं राहा, सलोख्यानं राहा, एवढीच विनंती मी तुम्हाला करीन. थांबतो. ठीक आहे, आणि येणाऱ्या नवीन बसणाऱ्या सरकारला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे हाय.